नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
सावकाराकडून शेतकऱ्याला ट्रॅक्टरखाली चिरडण्याचा प्रयत्न. अकोल्यामध्ये सावकाराला जमिनीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या शेतकऱ्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी मिळून हे धक्कादायक कृत्य केलंय. ही घटना सतरा मे रोजी घडली होती. आता या घटनेचा व्हिडिओ समोर आलाय. ही घटना अकोला तालुक्यातील मंदा गावातील असल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेमुळे अकोला जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत आहे. तिथे पोलीस यंत्रणेचा धाक उरला की नाही हा प्रश्न निर्माण झालाय. अकोला जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारा हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा सावकाराने तरुणाला केलेल्या मारहाणीचा व्हिडिओ आहे. अकोला जिल्ह्यातील तेल्हारा तालुक्यातल्या मणबदा गावातला हा व्हिडिओ आहे. सावकाराला शेतीचा ताबा घेण्यास विरोध करणाऱ्या युवकाला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न सावकार आणि त्याच्या सहकाऱ्यांनी केलाय. मणबदा गावातील गतमने कुटुंबीय आणि सावकार मंगेश आणि निलेश शेळके यांच्यात शेतीच्या ताब्यावरून वाद झाला. हा वाद सध्या न्यायालयात आहे, परंतु शेळके यांनी दमदाटी करत शेतीवर ताबा घेण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नाला विरोध करणाऱ्या गतमने कुटुंबियांवर सावकार शेळके आणि त्याच्या गुंडांनी हल्ला चढवला. यात संदीप गतमने त्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली चिरडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा व्हिडिओमध्ये दिसत आहे. तर वडील हरिभाऊ गतमने यांच्यावरही धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आलाय. यामध्ये महिला देखील हल्ल्याला विरोध करत असल्याचं दिसत आहे. या प्रकरणी तेल्हारा पोलीस स्टेशनमध्ये परस्पर तक्रारीवरून तसेच सावकाराचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, अकोला.